नमस्कार, आज आपण पाहणार आहोत तोंडाला पाणी सुटेल अशी शेपूची भाजी. शेपूची भाजी काही लोकांना फार आवडते तर काहींना अजिबात आवडत नाही. पण आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे की अगदी शेपू न खाणारे पण खुश होऊन खातील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक शेपूची जुडी घेतलेली आहे. तर मी ती व्यवस्थित नीट करून एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी नितळल्यानंतर आता आपल्याला भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी सर्व भाजी कट करून झालेली आहे. या ठिकाणी मी 3 चमचे मटकीची डाळ भिजत ठेवली होती. तर तुम्ही या ठिकाणी मुगाची डाळ वापरू शकता, पण मटकीची डाळ एकदा वापरून पहा, खूप छान भाजी लागते. या ठिकाणी मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 8-10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. तर आता याला मिक्सरचे मोठे वाटण करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये थोडा परतल्यानंतर यामध्ये आपण वाटण केलेले मिरची आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. तेही तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोनेही भाजीला खूप छान असे चव येते. टोमॅटो आणि कांदा चांगले मऊ होईपर्यंत आपल्याला थोडे झाकण लावून घ्यायचं आहे. तर आता टोमॅटो आणि कांदा चांगले मऊ झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला आता चिरलेली भाजी टाकून घ्यायची आहे. यामध्ये भिजवलेली डाळ ही आता टाकून घ्यायची आहे. डाळीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मुगाच्या डाळीने भाजीला खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून सर्व आता आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि 5 मिनिटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. भाजी कोवळी असेल तर खूप लवकर भाजी शिजते. तर बघू शकता भाजी आता आपली शिजलेली आहे. खूप जास्त वेळ लागत नाही आणि जास्त भाजीला शिजवायचंही नाही, नाहीतर त्याची चव आणि कलरही चेंज होतो. तर आता बघा किती मस्त आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. न आवडणारे सुद्धा आवडीने भाजी खातील आणि परत परत तुम्हाला या पद्धतीनेच करायला सांगतील. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.